नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. विधानसभेला नाव घेऊन पाडू, मनोज जरांगेंचा आरक्षण विरोधकांना इशारा. सरकारवर 2013ची केस मुद्दाम ओपन केल्याचा आरोप. अजित पवारांच्या नेत्यांत जुंपली, भुजबळांनी आव्हाडांना पाठिंबा देणं दुर्दैवी, हसन मुश्रीफ. तर सिनियर लोकांवर काय बोलणार भुजबळ. मुख्यमंत्री not reachable तर कृषीमंत्री संपर्काबाहेर. दुष्काळग्रस्त भागांची पाहणी करताना नाना पटोलेंनी माध्यमांसमोरच लावले फोन. बोलायला नाही, कर्तृत्व दाखवायला हिंमत लागते. महाराष्ट्र थेट परकीय गुंतवणुकीत दुसऱ्या वर्षी अव्वल, फडणवीसांचा दावा, ठाकरेंना टोला. जमिनीसाठी मुलीला जिवंत गाडण्याचा प्रयत्न, राजगडच्या कोंढावळे खुर्दमधील घटना, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. विठ्ठल मंदिरातील तळघरात सापडल्या प्राचीन मूर्ती, विष्णू व महिषासूर मर्दिनीची मूर्ती 16व्या शतकातील असण्याची शक्यता. पुणे हिट अँड रन प्रकरणातील अल्पवयीन आरोपीच्या वडील आजोबांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. केजरीवाल यांचा PA विभव कुमारला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. स्वाती मालीवाल यांना मारहाण केल्याचा आरोप. आणि 8 राज्यातील 57 जागांवर उद्या मतदान. वाराणसीतून PM Modi मैदानात. कंगना, रवी किशन, पवन सिंह आणि 4 कलाकारही लढत आहेत निवडणूक. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे आज दुष्काळग्रस्त भागाच्या दौऱ्यावर आहेत. आज त्यांनी बीड जिल्ह्यातील रुई गावातील दुष्काळाची पाहणी केली. गेवराई तालुक्यातील रुई हे गाव रेशीम उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. सुमारे 1200 एकर शेतजमीन रेशीम उत्पादनासाठी वापरली जाते. मात्र यंदाच्या दुष्काळामुळे संपूर्ण 1200 हेक्टर शेतजमिनीवरील रेशीम शेती उद्ध्वस्त झाली आहे. त्यामुळे रेशीम उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. दरम्यान धरणाची पाहणी करण्यासाठी आलेले काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी शेतकऱ्याच्या शेतातूनच राज्याचे मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री यांना फोन केला असता दोघांचेही फोन संपर्कात नव्हते. त्यामुळे शेतकरी अडचणीत असताना मंत्री पोहोचत नाहीत असा आरोप यावेळी नाना पटोले यांनी केला. आणि आता बातमी लाचखोर अभियंत्याची. 5 शेतकऱ्यांकडून 28,000 रुपयांची लाच घेणारा कार्यकारी अभियंता राजेश सलगरकर याच्या मिरज जिल्हा सांगली येथील युनियन बँक ऑफ इंडिया बँकेच्या लॉकरमधील मोठे घबाड शुक्रवारी बीडच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या हाती लागले आहे. राजेश आनंदराव सलगरकर वय 35 वर्षे, हल्ली मुक्काम अंबाजोगाई, मूळ गाव मिरज, जिल्हा सांगली, हा परळी येथील माजलगाव पाटबंधारे विभागात कार्यकारी अभियंता वर्ग 1 या पदावर कार्यरत आहे.
तक्रारदार व साक्षीदार आणि गावातील इतर 5 शेतकऱ्यांचे चिंचोटी तलावातील गाळ व माती काढून शेतात टाकण्याची परवानगी देण्यासाठी सलगरकर याने 28,000 रुपयांची लाच घेतली होती. ACBने दिनांक 22 मे रोजी खात्री करून कारवाई केली होती. त्याच्या विरोधात परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप आटोळे, उपअधीक्षक शंकर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक युनुस शेख, सुरेश सांगळे, अविनाश गवळी, भरत गारदे, अमोल खरसाडे, अंबादास पुरी, स्नेहलकुमार कोरडे यांनी केली होती. राजेश सलगरकर हा सांगली जिल्ह्यातील मिरज येथील रहिवासी असून त्याच्या बँकेतील लॉकरची शुक्रवारी झडती घेण्यात आली असता यामध्ये रोख 11,89,000 रुपये, 2 किलो 105 ग्रॅम सोने, ज्यामध्ये 114 ग्रॅमचे 7 बिस्किटे आणि 991 ग्रॅमची इतर दागिन्यांचा समावेश आहे. पोलिसांनी या झडतीमध्ये तब्बल 1,61,89,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दिनांक 30 मे 2024 रोजी अप्पर पोलीस अधीक्षक बीड श्री सचिन पांडकर यांना गोपनीय माहिती मिळाली की अंबाजोगाईवरून धारूर, तेलगाव, माजलगाव मार्गे जालना येथे एक पांढऱ्या रंगाची हुंडाई एक्सेंट कंपनीच्या कारमध्ये गांजाची वाहतूक होत आहे. अशी खात्रीशीर माहिती मिळताच पांडकर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री संतोष साबळे यांना कारवाईचे आदेश दिल्यावरून पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांनी त्यांचे सहकारी पोलीस उपनिरीक्षक खटावकर व स्टाफ यांच्यासह तेलगाव ते नित्रूड शिवारातील यशवंत हॉटेलसमोर वेगात येत असलेल्या गाडीला थांबवून तपासणी केली असता सदर हुंडाई एक्सेंट कारच्या डिक्कीमध्ये अंमली पदार्थ गांजाचा माल मिळून आला असून सदर अंमली पदार्थ वाहतूक करणारे आरोपी दत्ता नाथप्रसाद पवार वय 25 वर्षे राहणार पांगरकर नगर जालना, विजय सुनील पवार वय 21 वर्षे राहणार लक्ष्मीनारायणपुरा जालना, कैलास गणेश पवार वय 29 वर्षे राहणार लक्ष्मीनारायणपुरा जालना, विकास अनिल गडगुळ वय 20 वर्षे राहणार महाराष्ट्र द्वार शिवाजीनगर जालना यांना ताब्यात घेण्यात आले आहे. जप्त केलेला गांजा वजनी 60 किलो 146 ग्रॅम, किंमत अंदाजे 9,62,336 रुपये, तसेच गुन्ह्यात वापरलेली हुंडाई एक्सेंट कार, 4 मोबाईल असा एकूण 14,12,736 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यात एकूण 6 आरोपी विरुद्ध दिनांक 31 मे 2024 रोजी पोलीस स्टेशन दिंद्रुड येथे गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक बीड नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा बीडचे पोलीस निरीक्षक श्री संतोष साबळे, पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, पोलीस हवालदार मनोज वाघ, प्रसाद कदम, रामदास तांदळे, मारुती कांबळे, राजू पठाण, विकास वाघमारे, सोमनाथ गायकवाड, सचिन आंधळे, विकी सुरवसे, नारायण कोरडे, चालक सुनील राठोड, अशोक कदम, नामदेव उगले, पोलीस ठाणे दिंद्रुड येथील अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. आणि आता बातमी परभणीची. गंगाखेड ते परभणी रस्त्यावर शुक्रवार दिनांक 31 मे रोजी सकाळी घडलेल्या तिहेरी विचित्र अपघातात 14 प्रवासी जखमी झाले असून त्यापैकी दोघांची प्रकृती गंभीर आहे. गंगाखेड येथील प्रताप यशवंतराव मुंडे वय 45 वर्षे हे बुलेटवरून आणि सुनील नामदेवराव राठोड वय 19 हे स्विफ्ट डिझायर या कारने परभणीकडे निघाले होते. त्याचवेळी परभणीहून गंगाखेड मार्गे परळीकडे एक टेम्पो ट्रॅव्हल निघाला होता. या तिन्ही वाहनांचा संत जनाबाई प्रवेशद्वाराजवळ जोरदार अपघात झाला. त्या अपघातामध्ये टेम्पो ट्रॅव्हलमधील एकाच कुटुंबातील अनेक प्रवासी जखमी झाले. तर या अपघातात बुलेटवरील सुदाम रतन राठोड वय 45 वर्षे हे जखमी झाले आहेत. जखमींना गंगाखेड येथील उपजिल्हा रुग्णालयात प्रथमोपचार करून गंभीर जखमींना परभणी व नांदेडला हलवण्यात आले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.